कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील खड्डेमय रस्त्यांवरून प्रशासनाला जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एक भन्नाट संकल्पना राबवली आहे. खड्ड्यात गेले खेड या नावाने सोशल मीडियावरती रील स्पर्धा जाहीर करण्यात आली असून मनसेचे ऋषिकेश कानडे यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा पुढे आली आहे. या स्पर्धेत खेड शहरातील खड्ड्यांची वास्तविक स्थिती दाखवणारी सर्वाधिक प्रभावी रील बनवणाऱ्या व्यक्तीला 5000 रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. खेड भरणे मार्ग, तीनबत्ती नाका, मुकादम लँडमार्क, खेड दापोली, खेड भोस्ते रेल्वे मार्ग या भागात गंभीर खड्डे आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती अपघात टाळणं, नागरिकांची गैरसोय होऊ न देणं आणि प्रशासनाचे लक्ष वेधणं हे मनसेचं उद्दिष्ट आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सत्ताधारी आमदार व लोकप्रतिनिधी विकास कामांचे दावे करत असले तरी खड्ड्यांच्या नरक यातनेत सामान्य नागरिक अडकलेला आहे. ही रील स्पर्धा केवळ मनोरंजन नव्हे तर जिवंत प्रश्नांवरती प्रकाश टाकणारी जनजागृती ठरेल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. खड्ड्यात गेलं खेड आता सोशल मीडियावरती झळकायला सज्ज आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश मनोहर कानडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष खेड. आजचा विषय आपला आहे खड्ड्यात गेले खेड. भरणा खेड दापोली रोड या ठिकाणी जे प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, आपण पाहू शकता की या ठिकाणी जर आपण आल्याच्या नंतर आपण एखाद्या परग्रहावर गेल्यासारखं वाटतंय आपल्याला, म्हणजे चंद्रावरती गेल्यासारखं वाटतंय. या ठिकाणी खड्डे एवढे मोठ्या प्रचंड प्रमाणात आहेत. त्यासाठी आपण महाराष्ट्रातल्या रील क्रिएटर्स जे आहेत त्यांच्यासाठी एक स्पर्धा घेऊन आलो आहे. खड्ड्यात गेलं खेड या आशयाखाली आपण रील्स बनवायचे आहे. रील स्टार्सना विनंती आहे की आपण रील्स बनवायचे आहेत. त्यानंतर या रील स्टार्ससाठी आपण या ठिकाणी बक्षीस देखील ठेवलेलं आहे. रोख रुपये 5000 अशी बक्षिसाची रक्कम आहे. स्पर्धेच्या नियमवाटी अशा प्रकारे आहेत. ज्या रील्सला जास्त कमेंट्स येतील ती रील्स या ठिकाणी विजयी घोषित करण्यात येईल. जास्तीत जास्त संख्येने आपण या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल आणि ही स्पर्धा यशस्वी कराल, जेणेकरून खेडमधील खड्डे लवकरात लवकर बुजवले जातील. अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रयत्न करू. धन्यवाद. मनसे, जय महाराष्ट्र.